अध्यक्ष महोदय, सध्या इतर गुन्ह्यांबरोबरच राजकीय पुढाऱ्यांच्या हत्या होण्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता खूप मोठी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, बघितलं असेल आपण तुम्ही या ठिकाणी आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समोरासमोर बोलावून फेसबुक लाईव्ह चालू असताना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या. आ असता काय त्या संदर्भामध्ये खरे मारेकरी कोण, खरोखर त्या मॉरिश मॅरिस मॉरिस भाईनी गोळ्या घातल्या की आणि कुणी गोळ्या घातल्या, या संदर्भामध्ये सत्य परिस्थिती काही समोर यायला तयार नाही. त्या आमच्या अभिषेकची पत्नी, त्याचे वडील सातत्यानं त्या ठिकाणी पोलिसांच्या दरवाजामध्ये खेपा घालतायत आणि आमच्या माणसाला, आमच्या त्या अभिषेकला खरे मारणारे कोण, ते मारेकरी एकदा महाराष्ट्राच्या समोर, जनतेसमोर आणा आणि त्यांना शिक्षा द्या असं सातत्यानं ओरडतायत. कारण तो मॉरिस स्वतः गोळ्या घालून की दुसऱ्यांकुणी गोळ्या घातल्या, तो आत्महत्या करून तो मोकळा झाला. अध्यक्ष महोदय, आपण बघितलं मुलींच्या बाबतीत पण असंच झालंय. मे महिन्यामध्ये अकोले अकोल्यातली शाळेमध्ये अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर त्या ठिकाणी एका नराधमानं गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला, हाही प्रकार घडला. बदलापूरमध्ये शाळेमधल्या दोन मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला आज पोलिसांनी गोळ्या घातल्या. त्या गोळ्या घातल्याचा विरोध आम्ही करायचं काही कारण नाही, परंतु अशा पद्धतीनं बाहेर ट्रायल जर व्हायला लागली तर ते फार चुकीचं होईल. त्याला कायद्यानं शिक्षा द्यायला हवी होती, त्याला कोर्टानं शिक्षा द्यायला हवी होती, त्याला शिक्षा दिली त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, परंतु आपल्या देशामध्ये शिक्षा देण्याची व्यवस्था वेगळी आहे. तक्रारदार करणारा तक्रार वेगळा आहे, इन्व्हेस्टिगेशन करणारे पोलीस डिपार्टमेंट आहे आणि शिक्षा देणारी न्याय व्यवस्था आहे. आणि म्हणून त्या संदर्भात मध्ये आपण विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने वेगवेगळ्या अनेक घटना घडतायत, पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आज याच ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे एक नेते माजी मंत्री बाबा सिद्दीकींची ज्या पद्धतीने हत्या हत्या झाली, आपण जर विचार केला तर हे प्रकार आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढतायत. अंमली पदार्थ प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय. मुंबई तळा मुंबई विमानतळावर गेल्या वर्षभरामध्ये अकरा जणांना अटक करून त्रेसष्ट कोटी रुपयाचं अंमली पदार्थ त्या ठिकाणी तिथं जप्त करण्यात आले. आणि अशाच पद्धतीनं माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा कधी नव्हे ते दहा कोटी रुपयाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. आणि म्हणून हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय का हे सुद्धा बघण्याची गरज आहे. विदेशी बनावटीच्या दारू असतील, गोवा बनावटीची दारू असेल, ही आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये येते. अंमली पदार्थाचा राजरोसपणे व्यापार होतोय, याचाही विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आहे. आणि म्हणून हा विचार व्हावा याकरता म्हणून काही मुद्दे मी या ठिकाणी समोर अध्यक्ष महोदय आणलेले आहेत. आपण जर बघितलं असाल तर आपण या ठिकाणी पोलीस खातं मुख्यमंत्री महोदय, माझी विनंती आहे की आता लँडलाईन हा विषय संपला. मी परवाच्या दिवशी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये हा विषय मांडण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझी ती वाक्यरचना पूर्ण झाली नाही. लँडलाईन हा विषय संपला, सामान्य प्रशासन पण आपल्याकडे आहे. पूर्वी काय व्हायचं, लँडलाईन हे पोलीस स्टेशनमध्ये, बीडीओच्या ऑफिसमध्ये, तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये असायचे. आपण नक्की त्या ठिकाणी फोन केला तर शेवटी आपला फोन त्या ऑफिसमध्ये जायचा. परंतु आता लँडलाईन संपले आणि म्हणून प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आलेत. एमएससीबी आपण काही कालावधी, आता पण मला वाटतं एमएससीबी आपल्याकडेच आहे. एमएससीबी मध्ये जर आपण बघितलं तर छोट्या ज्युनियर इंजिनियर पासून तर अगदी सीई पर्यंत एकच टेलिफोन नंबर त्यांचे मोबाईल नंबर असतात. त्यांच्या बदल्या झाल्या तरी त्यांचे मोबाईल नंबर तिथले बदलत नाहीत, कारण व्यक्ती जरी गेली तरी मोबाईल नंबर बदलत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की ही जी महत्वाची खाती आहेत, या महत्वाच्या खात्यांच्या अधिकाऱ्यांच्या जरी बदल्या झाल्या तरी त्यांचे मोबाईल नंबर जर आहेत त्याच ठिकाणी जर मिळाले तर आपल्याला लोकांना न्याय देण्याकरता आणि अधिकारी कुठे आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याकरता सहज सोपा विषय होऊन जाईल.